फॉरेस्ट ट्रेल्स टाऊनशिपच्या बांधकाम आणि देखभालीबाबत परांजपे स्कीम्स कन्स्ट्रक्शन लिमिटेडकडून अनेक गंभीर त्रुटी झाल्या आहेत. निवासी गेल्या काही काळापासून या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी पीएमआरडीए पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणच्या खाजगी टाऊनशिपच्या नियामक संस्थेशी संपर्क साधतायत. 9 जानेवारी रोजी पीएमआरडीए आयुक्तांच्या अधिकृत सुनावणीच्या वेळी या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. निवासी आपल्या टाऊनशिपच्या दीर्घकाळ प्रलंबित समस्यांचे निराकरण करण्यासाठी गरज पडल्यास न्यायालयाचा दरवाजा ठोठावणार आहे.
नमस्कार, मी देवदत्त टेंगशे आहे. मी परांजपे स्कीमच्या फॉरेस्ट ट्रेल्स टाउनशिपचा रेसिडेंट आहे. आम्ही सगळे जे रहिवासी आहोत ते फॉरेस्ट ट्रेल्स मध्ये राहतो. फॉरेस्ट ट्रेल्स एक प्रायव्हेट टाउनशिप आहे जी परांजपे स्कीम्सनी महाराष्ट्र सरकारच्या ITP नियमांखाली, STP नियमांखाली बनवली गेली होती. आमचे जे डिमांड्स आहेत ते दोन मेजर आहेत. एक तर म्हणजे पाण्याशी संबंधित आहे, दुसरं विजेच्या पुरवठ्याशी संबंधित आहे. पाणी जे आहे ते आम्हाला जे मिळतं ते त्याचे रेट्स आम्हाला पुढे कळत नाहीत. आम्ही जेव्हा आलो 2012-13 साली तेव्हा 16 रुपये पर किलो लिटरनी आम्हाला बिल लावलं गेलं होतं. पुण्याच्या लोकांना म्युन्सिपालिटी साधारण 15 रुपये पर किलो लिटरनी लावते, बाकीचे टाउनशिप 20 रुपयांनी लावतात. पण हे 16 रुपयाचा रेट पण वाढत गेला, हळूहळू तो 35 पेक्षाही वर गेला, मग शेवटी तो 48 रुपीज पर किलो लिटर झाला. मागचे 8 वर्ष आम्ही 48 रुपीज पर किलो लिटर या हिशोबाने पाण्याचं बिल भरतोय आणि आता मागच्या 2-3 महिन्यापूर्वी जे नवीन बिल आली पाण्याची त्याच्यामधले रेट्स खूपच वाढले आणि ते काही लोकांना 100 रुपये या पर किलो लिटर, ते काही लोकांना 200 रुपये पर किलो लिटर या हिशोबाने बिलं आली आहेत. तर आम्ही विचारतो की एवढे बिलांचे रेट्स कसे झाले, त्याचा फॉर्म्युला काय आहे. तर आम्हाला एवढंच पाहिजे की जे पाण्याचं बिल येतं ते रिझनेबल रेटनी असावं, ते बाकीच्या टाउनशिप म्युन्सिपॅलिटीच्या रेटच्या कंपॅरिझन मधच्या आसपास कुठेतरी असावं. दुसरं जो आमची डिमांड किंवा रिक्वेस्ट आहे ती आहे विजेच्या पुरवठ्याबद्दल. ITP नियमांखाली जो डेव्हलपर असतो त्याची रिस्पॉन्सिबिलिटी असते की वीज प्रोव्हाइड करणं, चांगली वीज, अनइंटरप्टेड वीज प्रोव्हाइड करणं. पण सत्य असं आहे की आज आम्हाला जवळजवळ दर दिवशी विजेची कपात होते. काही दिवस 4 तास, काही दिवस 5 तास आणि पावसाळ्याच्या वेळेला 2-2 दिवस पण वीज जाते. तर आमची एवढीच रिक्वेस्ट आहे की जे ITPच्या नियमांखाली जे डेव्हलपरची रिस्पॉन्सिबिलिटी आहे ते त्यांनी पुरी पाडावी, त्यांनी आम्हाला अनइंटरप्टेड वीज द्यायची सिच्युएशन करावी.
त्यांना भेटला, काय म्हणलं भेटलं काय?
आम्ही त्यांच्याशी खूप वर्षांपासून बोलतोय. आजचीच ही डिमांड नाहीये. जेव्हा पाण्याचे रेट्स वाढले, जेव्हा बाकीचे प्रॉब्लेम्स आले, आम्ही परांजपेंबरोबर 12 वर्षांपासून या गोष्टींवर डिस्कस करतोय, पण काही सोल्युशन निघालेलं नाही अजून, म्हणून आम्हाला इथे रस्त्यावर येऊन आमच्या डिमांड्स कराव्या लागत आहेत.
तर पाणी आणि वीज ही बेसिक नेसेसिटी आहे, है ना?
बरोबर.
त्यामध्ये रेरा कुठपर्यंत अकाउंटिंग?
काय आहे की खूपसे आमचे जे अपार्टमेंट्स आणि हे होते ते 2015च्या आधी आलेले होते, म्हणून तेव्हा रेरा नव्हतं. रेराबद्दल पण काय काय इश्यूज आहेत, पण ते आजच्या प्रोटेस्टचा सब्जेक्ट नाहीये. आम्ही फक्त आज जे सगळ्यात महत्वाचे बेसिक इश्यू म्हणाल तसं पाणी आणि वीज या दोन गोष्टींबद्दलच प्रोटेस्ट करायला आलेलो आहोत.
ड्रेनेजचाही कुठे कुठे उल्लेख केलेला आहे, त्याच्याबद्दल काय?
ते पण आहेत, पण परत आज फक्त विजेचा आणि पाण्याच्या बद्दलच आम्ही बोलायला आलेलो आहोत.
विजेची मागणी जर पूर्ण झाली नाही तर तुमचं पुढचं नियोजन काय असेल?
आम्ही काय जे वेगळे वेगळे गव्हर्नमेंट अथॉरिटीज आहेत त्यांच्याकडे ऑलरेडी कंप्लेंट केलेली आहे. त्या कंप्लेंटवर आम्ही फॉलोअप घेणार आहोत. एका अथॉरिटीकडे हिअरिंग पण आहे जवळच शेड्यूल, तेव्हा आम्ही त्यांच्यासमोर पण आमचे हे विषय ठेवणार आहोत आणि आम्हाला त्यांच्याकडनं न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
जे सोसायटी आहे त्यामध्ये किती फ्लॅट्स आहेत?
काय, ही एक टाउनशिप आहे, तिकडे वेगळे वेगळे सोसायटीज आहेत, काही हाय राईज बिल्डिंग्स आहेत जिकडे काही बंगले आहेत, काही वृद्धाश्रमासारखे आहेत. तर साधारण आता म्हणीन तर असे 5000 एक लोक राहतात, एवढी लोकांची आहे आणि नवीन पण बनतायत जिकडे आणखीन लोक, आणखीन फ्लॅट्स वगैरे कन्स्ट्रक्शन आहे.
डेव्हलपरचं तुमच्याबद्दल काय म्हणणं आहे?
ते तुम्ही त्यांना विचारू शकता.
तर यामध्ये ज्येष्ठ नागरिक पण मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, मग ज्येष्ठ नागरिकांना यामुळे काय त्रास होत आहे?
हो, काय आहे की फॉरेस्ट ट्रेल्स मध्ये अथश्री नावाची ज्येष्ठ नागरिकांची सोसायटी आहे, जे ज्येष्ठ नागरिकांसाठी बनलेली आहे. आणि समजा पाणी नसेल, वीज नसेल तर त्यांना सगळ्यात जास्ती त्रास होतो. जे यंग लोक आहेत ते काय काय धावपळ करू शकतात, कुठेतरी दुसरीकडे जाऊ शकतात, पण जे वृद्ध आहेत त्यांना हलणं फिरणं कठीण.
फॉरेस्ट ट्रेल ही अतिशय सुंदर अशी आम्ही डेव्हलप केलेली टाउनशिप आहे. जवळजवळ 4000पेक्षा जास्त लोक तिथे वास्तव्याला आहेत. त्यातल्या काही मोजक्याच लोकांनी हे आंदोलन केलेलं आहे आणि हे आंदोलन केलेलं आहे याचं कारण असं आहे की ह्याच्यापैकी बहुतेक जण किंवा खूप जास्त लोक हे डिफॉल्टर आहेत, त्यांनी टाउनशिप मेंटेनन्स भरलेलं नाही आहे. टोटल टाउनशिप मेंटेनन्स ह्या फॉरेस्ट ट्रेलमधून जवळजवळ 5 कोटी 40 लाख एवढी रिकव्हरी आहे त्यामध्ये आणि अत्यंत अल्प दरात आम्ही टाउनशिप चे चार्जेस करतो. नाममात्र म्हणजे 1 रुपया per square foot of carpet area per month असं आम्ही घेतो. कुठच्याही तऱ्हेचं त्यांच्याकडनं ॲडव्हान्स पैसे घेतलेले नाही, डिपॉझिट घेतलेलं नाही आहे. एक्सपेक्टेशन अशी आहे की लोकांनी योग्य वेळेस योग्य ते पैसे टाउनशिपचे भरावेत. बहुतांशी लोक ते भरतायतही आहेत, पण जे लोक गेले 10 वर्ष झाली किंवा त्याच्याहून अधिक काळ टाउनशिपचे मेंटेनन्स भरत नाही आहेत आणि एवढा मोठा त्याचा आकडा झाल्यानंतर जे लोक प्रामाणिकपणे टाउनशिपचे पैसे भरतायत त्यांना साहजिकच असं वाटणं बरोबर आहे की आम्ही पैसे व्यवस्थित मेंटेनन्स करतोय, पण जे लोक भरत नाहीत त्यांच्या विरुद्ध तुम्ही काहीच गोष्टी करत नाही आहेत.
सर, तुम्ही 2-3 वेळा म्हटलात की थोडे लोक, ही जी थोडी लोक आहेत त्यांनी त्या टाउनशिपचे जे काही चार्जेस आहेत त्याचा पैसा भरलेला नाही, त्याच्याबद्दल थोडीशी अधिक माहिती.
ह्याच्यामधले बरेच जण, म्हणजे ह्याच्यातले बहुसंख्य जण आज जे तुम्हाला आंदोलन करताना दिसले ते बहुसंख्य जण ते बंगल्यात राहतात. म्हणजे कुठच्याही तऱ्हेने म्हणजे ज्येष्ठ नागरिक किंवा म्हणजे छोटे फ्लॅट धारक आहेत ते इनफॅक्ट सगळा मेंटेनन्स व्यवस्थित भरतायत. आणि ह्यांना असं वाटतंय की विकसकावर प्रेशर देणं, अशा तऱ्हेचे आंदोलनं करणं आणि त्यामुळे आपल्याला म्हणजे माफी मिळेल किंवा आपल्याला आपण आत्तापर्यंत डिफॉल्ट होतो ते विकसक पैसे मागणार नाहीत. पण आता इतर लोकांच्या सांगण्यावरनं आम्ही कोर्टात गेलेलो आहोत आणि हे न्यायप्रविष्ट आहे. आमची बाजू रास्त आहे. कुठच्याही तऱ्हेची सर्व्हिस आम्ही थांबवलेली नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की फॉरेस्ट रेलमध्ये इलेक्ट्रिसिटी आहे, ही इलेक्ट्रिसिटी बरेच वेळा जाते त्यामध्ये. अर्थात त्याच्यात आमचा फार काही दोष आहे असं मला वाटत नाही, कारण काही MSRDCL आहे ही वीज पुरवठा करते, त्यांच्यावर डायरेक्टली ती बिलिंग करते आणि पिरंगुट किंवा त्या भागामध्ये, भुगावच्या भागामध्ये थोडी विजेची कमतरता आहे आणि त्यामुळे बरेच वेळा हा इश्यू येऊ शकतो. पण मला असं खात्रीने वाटतं की MSRDCL सुद्धा हा जो अडचण आहे ती भविष्यात दूर करण्याच्या दृष्टीने खूप प्रयत्नात आहे आणि मला खात्री आहे की पुढच्या काही वर्षांमध्ये हा संपूर्ण परिसर आहे
सर, तुम्ही तुमची इनोसन्सी प्रूव्ह करालच, पण ह्याच्यातनं काय असं येतंय का तुमच्या नावाचं डिफेमेशनचे काही लोक प्रयत्न आहेत?
101% हे डिफेमेशन आहे आणि याच्यावर योग्य ती आम्ही कारवाई करू. म्हणजे बहुतांशी लोक आर सो हॅपी तिथे, पण काही लोक ही त्यांना असं का वाटतं माहीत नाही की बिल्डरांना असं डिफेम केल्यानंतर आपलं कार्यभाग साधेल असं
त्यांची सोसायटी अशी सोसायटी नाहीये का?
सर, ते म्हणतायत की
म्हणजे त्या ह्याच्यामध्ये जशी सगळीकडे सोसायटी असते.
आहे ना. अहो, याच्यामध्ये सोसायटी आहे, ह्या सोसायटीच्या मॅनेजिंग कमिटी किंवा आम्ही टाउनशिप ॲडवायझरी कमिटी आहे त्याच्यापैकी कोणीच नाही आहे.
बर, मग सोसायटीचे लोक त्यांच्यावर कारवाई नाही करत का डिफॉल्टर म्हणून कंझ्युमर कोर्टात?
म्हणजे ज्यांनी पैसे भरलेत आणि त्यांना इथे बोलवलंय असं तर नाही ना?
त्यांचं म्हणणं असं आहे की सोसायटीनी कलेक्ट नाही केले पाहिजेत, विकसकांनी केलं पाहिजेत.
तर त्यांचा असाही आरोप आहे की दिवसेंदिवस म्हणजे त्यांच्या रकमेमध्ये वाढच झाली आहे वीज बिलमध्ये आणि पाणी.
पण ही पर्टिक्युलरली जी बंगल्याची सोसायटी आहे, आमची पाण्याच्या बाबतीमध्ये कसं होतं की जो त्या सोसायटीमध्ये येणारा पहिलं पाण्याचा नळ असतो, मेन नळ असतो, त्याला मीटर असतो, त्याचं रिडिंग होतं. सगळ्या कॉर्पोरेशनच्या ह्याच्यामध्ये असंच तसंच असतं, त्याप्रमाणे रिडिंग होतं आणि त्याप्रमाणे बिल गेलं जातं. त्यांचं असं म्हणणं आहे की प्रत्येक बंगल्यामधलं रिडिंग आपण घ्यावं आणि त्याप्रमाणे करावं. अनफॉर्च्युनेटली गेले 10 वर्ष, आणि ह्याच्यामधले जे आलेले ते बहुतांशी मॅनेजिंग कमिटीमध्ये होते पूर्वीच्या 10 वर्षामध्ये त्या सगळ्या पाईपलाईन्स आहेत याचा मेंटेनन्स काही करण्यात आला नाही, अनेक लिकेजेस आहेत आणि त्यामुळे आणि मीटर्स पण बंद असतात आणि त्यामुळे त्यांना मेन मीटर आणि प्रत्येक बंगल्याचे मीटर ह्याच्यामध्ये जर
तर त्यांचा असाही आरोप आहे, जे पाणी 15 रुपये किलो लिटरनी कॉर्पोरेशन देते तेच त्यांना आता 50 रुपये किलो लिटरनी घ्यावं लागतं.
एक लक्षात घ्या की पाण्याच्या दराच्या बाबतीमध्ये जर त्यांचं काही म्हणणं असेल तर टाउनशिप ॲडव्हायझरी कमिटीनी एक कमिटी नेमली होती आणि त्या कमिटीनी असं ठरवलं होतं की पाण्याचे दर कसे ठरवायचे. आम्ही 6 किलोमीटरमधून मुळा नदीमधून पाणी 2 स्टेजमध्ये लिफ्ट करतो, त्याचं फिल्ट्रेशन करतो, त्यासाठी लागणारी सिक्युरिटी, मॅन पॉवर, वीज त्याच्यामध्ये केमिकल्स, मेंटेनन्स हा सगळा येतो ना. आणि म्हणजे आम्ही काही कॉर्पोरेशन नाही, आम्हाला काही सबसिडी नसते कशाची, आणि त्याप्रमाणे जे काही आम्हाला चार्जेस पडतात ते नॅचरली त्यांना लोड करणं, कारण का त्यांच्यासाठीच असतात, त्यांना लोड करणं हे क्रमपत्र आहे आणि हे आम्ही नाही ठरवलेलं, ॲडवायझरी कमिटीने एक सिस्टीम लावून दिलेली आहे, त्याप्रमाणे बिलं केलेली आहेत. पण काही सोसायट्यांमध्ये प्रचंड लिकेजेस आहेत, आम्हाला तिथे आतमध्ये पण जाऊन देत नाहीत ते, त्याच्यामध्ये ती रिपेअर करण्याची पण जबाबदारी त्यांची आहे. आणि मग जे पाण्याचं वेस्टेज होतं नॅचरली त्याच्यावर पण आम्ही चार्ज लावणार, कारण का आम्हाला त्याच्यावर खर्च पडले.